बाकी
भाऊ श्री गुरुदेव दत्त.
बोला बोला श्रीगुण.
भाऊ चांगला रिझल्ट आला एकदम.
जबरदस्त रिझल्ट मिळेल तुम्हाला. असं आमच्यासारखं काम कुठेच सापडणार नाही तुम्हाला.
फक्त काय नाही भाऊ, काय झालं जे असं बुद्धीचं बी असं बंधन सारखं होत होतं ना, एकदम एकदम रिलॅक्स होऊन गेलं बघा.
हा.
फक्त जे खांदा आहे ना, डावा खांदा, हा त्याच्यातच थोडी तकलीफ आहे बघा अजून.
हो. हो. निघाल ना अजून अजून तर चारच हवन झाले, चारच हवन क्रिया झाल्या, त्याच्यातच तुम्हाला एवढा जबरदस्त लाभ मिळायला लागला तर विचार करा अजून किती लाभ मिळेल.
बरोबर आहे.
सगळं हळूहळू हळू सगळं आराम मिळेल तुम्हाला.
एकदम असं पूर्णपणे फ्रेश होऊन गेलं बा, बॉडी एकदम लाईट वेट झाली.
<laughs> फुग्यासारखे, फुग्यावानी.
हा एकदम लगे असं म्हणजे भारच नाही राहिला, फक्त डाव्या खांद्यावर थोडा असं नॉर्मल असं प्रेशर आल्यासारखं वाटतं असं.
सुई टोचल्यावानी.
हा हा तसं.
काय नाही, निघाल ते सगळं निघाल. बाकी ताईंना बरं आहे?
हा तिथे मला वाटतं तिला नव्हतंच भाऊ काही आहे ना, काही जाणवलं नाही.
नाही नाही, त्यांना नाही काही.
बरोबर आहे.
ठीक आहे, काय नाही, काय टेन्शन घेऊ नका, सगळं व्यवस्थित होऊन जाईल. आहे का असं आमच्यासारखं काम व्हिडिओ कॉलने कधी ऑनलाईन होईल का?
आता नाही
होतो करेल का कोणा ताकद आहे का एवढी करायची?
नाही नाही, असं शक्यच नाही भाऊ. मी बऱ्याच ठिकाणी पैसे खर्च करून आलो पण कुठंच काही लाभ मिळाला नाही.
जसं माझ्याकडे हवन केले तुम्ही काल, हवन क्रिया जसं झालं, फक्त चारच केले, अजून चार तर बाकी आपले.
बरोबर. आणि भाऊ एक
तर अशी जसा अनुभव तुमच्या शरीरामध्ये जाणवला व्हिडिओ कॉलच्या माध्यमाने, व्हिडिओ कॉल ना, तसं तुम्ही लोकांच्या घरी किंवा ज्यांच्याकडे तुम्ही गेले तिथं जागेवर कधी झालं तुम्हाला असं?
बरोबर आहे. हा हा व्हिडिओ कॉल. नाही भाऊ, कधीच नाही.
<laughs> ती ताकद असते महाराजांची ताकद.
ते काय झालं भाऊ, ते जे विकास सैनी नाही का, ते जे ऑनलाईन हे चेक करते निगेटिव्हिटी वगैरे, हा ते 1100 रुपये फोन पेला मारा वगैरे, मग ते मी चेक केलं होतं.
हा. वय वय.
मग त्यांनी सांगितलं होतं फिमेल निगेटिव्हिटी बरोबर आहे समजा ते, पण त्यांनी जे होम केलं होतं माझा 4000 रुपये घेतले होते बघा.
हम्म. हो, हम्म. हा.
आणि आता पूर्ण निगेटिव्हिटी रिमूव्ह हो गई म्हणे विकास जी आपके शरीर में से, पुन्हा बघितलं तर ते तसं तसंच निघलं.
बरोबर.
हा तर मग ते असं फसवायचे काम.
मग तुम्ही त्यांच्याकडे हवन केले, त्यांनी ते हे दिल्ली युपी वाले सगळे खतरनाक राहतात, त्यांच्या नादी लागायचंच नाही.
हो ना.
हा, हे लोक आता मला तेच समजत नाही, आपल्या महाराष्ट्राचे लोक कसे त्यांच्या नादी लागतात.
नाही पण मग ते योग्य ट्रॅक वेळेवर भेटत नाही ना भाऊ. आता मला तुमच्याबद्दल लेट माहीत झालं, असं झालं ना ते.
कॉमन सेन्स आहे. जर आपण जर महाराष्ट्राच्या लोकांना जर पाहिलं किंवा महाराष्ट्राच्या लोकांना जर शोधलं तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरता येईल किंवा कुठेही जाता येईल, काय अडचण आली तर.
नाही बरोबर ना.
तुम्हाला काही अडचण आली तुम्ही काय दिल्लीला हुडकणार त्याला? तो वेगळा राज्याचा, काय झालं, लफडा झाला रिकामा, तुम्हाला त्रास ना तो शेवटी.
नाही नाही बरोबर आहे.
कारण तो प्रॉपरचा व्यक्ती होऊन जातो ना, राज्य वेगळं अजून. <laughs>
बरोबर. आता मी तुम्हाला बोलतोय आता सध्या शरीराला असे काटे येत आहे बघा माझ्या आता.
हो हो हो, कारण आमच्या दैविक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचते ती. असं तुमच्या बाबतीत नाही, बरेच लोकांना होतं तसं.
बरोबर. एक तर फक्त आहे.
तर तुम्ही त्याने हवन केले, मग तुम्हाला जाणवलं तसं काही? जसं काल आपल्या हवनाला जाणवलं तसं तुम्हाला?
नाही नाही नाही, काहीच नाही.
<laughs> काय महाराजांची ताकद आहे.
बरोबर.
म्हणजे याचा अर्थ होम हवनाने ऑनलाईन पद्धतीने काम होतं असं म्हणू शकतो आपण.
फक्त भाऊ आता पूर्ण अंगाला माझ्या आता सध्या पण काटे येत आहे.
<laughs> लाभ होईल तुम्हाला, फार लाभ. असे काटे कधी आले नसतील तुम्हाला.
नाही, कधीच नाही.
<laughs> बघा बोलल्यावर सुद्धा काटे येत आहे.
आणि आता जे आता याच्यानंतर मी जो जॉब वगैरे करेल भाऊ रेग्युलर माझा, तर पूर्णपणे जाणवत जाईल भाऊ मला अनुभव.
पूर्ण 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 अनुभव येणार. ठीक आहे. देव ऋषी बनायचं नाहीये.
नाही बरोबर.
आपल्याला कुटुंब सांभाळायचं आहे, बायका पोरांची पोटं भरायची आहेत, आई वडिलांची सेवा करायची आहे.
बरोबर आहे.
हा, आपल्याला कर्म करायचे आहेत. ठीक आहे.
भाऊ मला एक विचारायचं होतं, याने शक्तिपात होतो का भाऊ याच्यामध्ये?
याच्यामध्ये तुम्हाला तुमच्यावर जे होतंय ना, हे शक्तिपातच होतंय.
बरोबर, त्याच्यामुळे ती असं कुंडलिनी पासून समजा असं बूस्ट होते पॉवर.
वय वय.
बरोबर आहे, त्याच्यामुळे ते फेकल्या जातं पूर्ण बाहेर लगेच आहे ना?
तर माझं लोकांना तेच सांगणं आहे की लोकांनी वेगळ्या राज्यावरच्या लोकांवर विश्वास मुळीच ठेवू नये. आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, तुमच्या सोबत आहे इच्छापूर्ती दत्तधाम.
नाही बरोबर.
करून घ्या काम सगळ्यांनी.
बरोबर. आज आज पूर्णपणे रिमूव्ह होत नाही भाऊ जेवढं राहिलं तेवढं.
आज पूर्ण निघेल, आज पूर्ण निघेल.
बरोबर आहे.
चालतंय, चालतंय. श्री गुरुदेव.
आणि.